तुम्ही इच्छुक होतात या लोकसभा निवडणुकीसाठी, आता रासपला जागा सुटलेली आहे, काय सांगा?
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणाहून लोकसभा लढावा ही प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा होती, परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला आमच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय मान्य राहील हे नेहमीच आम्ही बोलत आलो आहे. त्याच पद्धतीने आता सुद्धा पूर्ण दोन हजार सत्याहत्तर बूथवरती भारतीय जनता पार्टीचं संघटन हे मजबूत पद्धतीने उभं राहिलेलं आहे आणि निश्चितच महायुतीचे महादेवराव जानकर यांना मोठ्या मताधिक्याने आम्ही या ठिकाणून निवडून पाठवणार आहोत.
कुठेतरी अवघड वाटतंय की राष्ट्रीय समाज पक्षाकडे जागा गेली, त्यांचा काम
बिलकुल नाही, बिलकुल नाही, कारण की राहिला बोर्डीकरांचा प्रश्न, तर बोर्डीकर परिवाराने नेहमीच जिंतूर मतदारसंघाचं वर्चस्व केले. मागच्या पंचवीस वर्षांपासून जिंतूरकर बोर्डीकरांना निवडून देतात, तर बोर्डीकरांनी सर्व जाती धर्मांना न्याय दिलाय, त्यामुळे पंचवीस वर्षापासून जिंतूरनी बोर्डीकरांना निवडून दिले, त्यामुळे असा कसलाच किंतु परंतु कुणाच्याही मनामध्ये नाही आणि ह्या परभणी लोकसभेमध्ये सर्वात जास्त लीड ही जिंतूर मतदारसंघातून असणार आहे.
नाराजी हा शब्द डिलेट आहे. एकदा मोदीजी पंतप्रधान होणार, मग भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, महादेव जानकरांचा पक्ष असेल, रामदासजी आठवले असतील, आमचे सगळे पक्ष एकजुटीनं एक ताकदीनं उभे आहोत. आमचे सर्व पक्ष एकत्र आहोत आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता दोन दोन हजार कार्यकर्ते गेल्या पाच वर्षापासून प्रत्येक बूथवर काम केलेलं आहे. महिला आहेत, पुरुष आहेत, S C, S T, N T, V J N T, O B C, Maratha, Teli, Tamboli, Dhangar सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र करून बूथ मजबूत केलेले आहेत. या जिल्ह्यात मोठी संघटना आहे आणि एवढी महायुती आहे मोठी, त्याच्यामुळं दोन लाख मतांना आम्ही इथं जिंकू. भारत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार महायुतीच्या वतीनं महादेवजी जानकर साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. महायुतीच्या वतीनं आत्ताच आम्ही महादेव जानकर साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकजुटीनं एक ताकदीनं नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महादेवजी जानकर यांना आम्ही प्रचंड मताधिक्यानं निवडून आणणार आहोत.
सर्व पक्ष महायुतीचे एकत्र करून ही निवडणूक जिंकायची आहे. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी, या देशाला महासत्ता करण्यासाठी, या देशाचा विकास करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वात ही निवडणूक होत आहे आणि हजार टक्के परभणीची सीट ही महायुतीची निवडून येईल.